राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
बारा ऑगस्ट रोजी होणाऱ्या शांतता रॅलीसाठी जरांगे पाटील हे अहमदनगर, अहिल्यानगर या ठिकाणी येणार आहेत. ते येणार आहेत. त्यांच्या अनुषंगाने केडगाव या ठिकाणापासून रॅलीला सुरुवात होणार आहे. केडगाव या ठिकाणी बायपास या ठिकाणी त्यांचं फटाके वाजून स्वागत केलं जाणार आहे आणि भव्य स्वागत हे केडगावच्या वेशीपाशी केलं जाणार आहे. त्यासाठी त्या बायपासच्या ब्रिजवरती सर्व भगवेमय झेंडे लावण्यात येणार आहेत. तसेच बायपासवरून निघताना पुन्हा हायवेला जे स्ट्रीट लाईट आहेत त्या प्रत्येक स्ट्रीट लाईटवर असे शंभर स्ट्रीट लाईट आहेत, त्या प्रत्येक स्ट्रीट लाईटवर एक एक महारा जरांगे पाटलांचं होर्डिंग लावलेलं आहे कटआउट टाईप, आणि त्या प्रत्येक स्ट्रीट पोलवर एक मोठा भगवा झेंडा आणि दोन छोटे भगवे झेंडे अशी तयारी केलेली आहे. पुढे येऊन वेशीत आल्यानंतर दोन मोठ्या कमानी त्यांच्या एंट्रीसाठी व स्वागतासाठी लावण्यात आलेल्या आहेत. मोठे होर्डिंग्स लावलेले आहेत. परत त्यांच्या स्वागतासाठी पुढे एक मोठ्या प्रकारचं स्टेज तयार केलेलं आहे. त्या स्टेजवर एक पंधरा फुटाची शिवाजी महाराजांची अश्वारूढ मूर्ती ठेवण्यात आलेली आहे. त्या मूर्तीला अभिवादन करून जरांगे पाटील पुढे त्यांच्या स्वागतासाठी पुन्हा एकदा चौका चौकात जे सी बीचं नियोजन केलेलं आहे, फुलांचं नियोजन केलेलं आहे. अशा भव्य प्रकारचं नियोजन केडगाव वेस या ठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी त्यांच्या टीमला दिलेल्या नियो आयोजनाप्रमाणे आम्ही पूर्ण क्षमतेने तयार केलेलं आहे. तरी सर्व मराठा बांधवांना विनंती आहे की आपण हा कार्यक्रम भव्य दिव्य स्वरूपात साजरा करणार आहोत. सगळ्यांनी तळमळीने येऊन हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात यशस्वी करावा.
केडगावमध्ये रॅलीला सुरुवात होणार आहे, तर पाटलांचं जंगी स्वागत हे केडगावमधून होणार आहे. तर अखंड मराठा समाज अहमदनगर जिल्ह्याच्या वतीनं आपण केडगावकरांकडून पाटलांचं जंगी स्वागत करणार आहे. आम्हाला सगळ्यांना जिल्ह्याचं बळ आहे व आपल्या जिल्ह्याची ताकद ही केडगावमध्ये सुरुवातीलाच दिसणार आहे की पाटलांच्या रॅलीची सुरुवात केडगावमध्ये झाल्यानंतर ज्या तयारीने तुम्हाला मरा मराठा बांधव दिसतील त्या तयारीने तुम्हाला कुठेच दिसणार नाही. आपण बायपास चौकात पाटलांचं स्वागत फटाकड्यांची आतिषबाजी करून करणार आहोत. पाटलांचे दोन कटआउट तिथे लावलेले आहेत. त्यानंतर पा जिथून रॅलीची सुरुवात होईल बायपासपासून तिथपासून तर दौंड रोडपर्यंत टोटल सगळीकडे भगवे झेंडे लावण्यात येणार आहेत. सगळ्या रोडच्या मध्य ठिकाणी पाटलांचे कटआउट लावण्यात येणार आहेत. त्यानंतर केडगाव वेशीजवळ आल्यानंतर केडगावचं आई रेणुका मातेच्या कृपेने केडगाव वेशीमध्ये पाटलांचं जंगी असं स्वागत ठेवलेलं आहे. त्यामध्ये शिडी लावण्यात आलेला आहे. त्यानंतर आपल्याला येणाऱ्या लोकांसाठी जवळपास एक हजार किलो खिचडीचं नियोजन करण्यात आलं आहे श्रावणी सोमवार असल्यामुळे. तसेच आपल्या सगळ्या केडगावकरांच्या वतीने येणाऱ्या सर्व लोकांसाठी पाण्याची सोय करण्यात आलेली आहे. चार ते पाच ठिकाणी पार्किंगची सोय करण्यात आलेली आहे. तसेच पाटील कमीत कमी कमी जास्तीत जास्त संख्येने इथे माणसं येणार आहे, तर त्या हिशोबाने टोटल सगळी तयारी झालेली आहे. केडगावमध्ये आल्यानंतर महाराजांची मूर्ती एक आम्ही वेशीच्या पुढे नियोजन केलेलं आहे की शिवाजी महाराजांची मूर्ती एक वीस फुटाचं स्टेज आहे, तिथे महाराजांची मूर्ती आहे. त्या मूर्तीला पाटील अभिवादन करून शहरामध्ये त्यांचं स्वागत केलं जाईल.
केडगावमधील सर्वच मराठा बांधव एकजुटीने, अत्यंत तळमळीने आणि अत्यंत कष्टाने या ठिकाणी कामासाठी रुजू झालेले आहे. आज नऊ तारखेपासून संध्याकाळी झेंडे लावण्याचं, होर्डिंग लावण्याचं काम या ठिकाणी चालू होणार आहे. त्या अनुषंगाने पाटील हे अहमदनगर शहरामध्ये जे रॅली घेऊन येत आहे, या रॅलीसाठी अहमदनगर शहरातून, अहिल्यानगरमधून त्या टीमनी, नगर शहराच्या ज्या टीम आहेत त्यांनी पण असं उत्कृष्ट असं नियोजन नगर शहरामध्ये केलेलं आहे. न जरांगे पाटील हे पुण्याहून नगर अहमदनगरसाठी येत आहे, त्यामुळे आमचं कर्तव्य आहे की केडगाव नगरामध्ये, केडगाव उपनगरामध्ये त्यांचं भव्य असं स्वागत करण्यात करावं असं केडगाव ग्रामस्थांनी कालच मीटिंगमध्ये आमचा ठराव झाला. त्यामध्ये खूप चांगला प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी केडगावकरांच्या माध्यमातून भेटलेला. यामध्ये जे जे आमचे केडगावचे ग्रामस्थ आहेत त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने मदत देण्याचं काम या ठिकाणी केले. कोणी खिचडी दिली असेल, कोणी त्या ठिकाणी पाण्याची बाटली दिली असतील, कोणी होल्डिंगच्यासाठी का पैसे दिले असतील. खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी नियोजन झालं. या नियोजनामध्ये सर्व केडगाव ग्रामस्थ चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देत आहेत. त्यामध्ये केडगावमधील काही कोर कमिटी आहेत ते पण चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. मी सगळ्यांनाच या बारा तारखेला होणाऱ्या रॅलीच्या अनुषंगाने एक आवाहन करू इच्छितो की बारा तारखेला सर्व मराठा मराठा बांधवांनी आपले दुकान असतील, काम असेल किंवा अजून काही पद्धतीने आपण पुढे रुजू असताना कामावर ते एक दिवस सुट्टी घेऊन या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्याचं भाग्य तुम्हा आम्हाला लाभणार आहे. हे सर्वांनी लक्षात घेऊन बारा तारखेला जी दादांची रॅली येणार आहे त्या रॅलीत सहभागी व्हावं हीच मायाकून आणि आमच्या सर्व टीमकून ही विनंती राहील.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.